सोलापूर शहरातून वारंवार बाईक चोरीला जाण्याचे प्रकार वाढले आहेत. यावर चाप बसावा यासाठी पोलीस आयुक्तांच्या सूचनेनुसार गुन्हे शाखेचे पथक सक्रिय झाले आहेत. बुधवारी खबऱ्या टीपनुसार अक्कलकोट रोडवर चोरीची बाईक विकायला आलेल्या सराईत चोरट्याला पकडून त्याच्याकडून 5 बाईक हस्तगत करण्यात आल्या. बालाजी नागनाथसा मलजी वय 49, राहणार भारतरत्न इंदिरानगर सोलापूर असे या आरोपीचे नाव आहे. शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे पथक दुचाकी चोरांच्या मागावर होते. खबऱ्याने दुचाकी चोर मेकॅनिक अक्कलकोट रोडवरील लक्ष्मी मंदिराजवळील मैदानात थांबला असल्याची माहिती दिली. पथक सतर्क झाले. लागलीच घटनास्थळी पोहोचले असता नमूद वर्णनाप्रमाणे संशयित आरोपी दिसला. त्याला सापळा लावून पकडले. बालाजी नागनाथसा मलजी वय 49, राहणार भारतरत्न इंदिरानगर सोलापूर असे त्याचे नाव असल्याचे समजले. गौतम चौकात तो टू व्हीलर मेकॅनिक असल्याची माहिती हाती आली. चोरट्याने फौजदार चावडी, विजापूर नाका, जोडबाई पेठ हद्दीतून प्रत्येकी एक अशा 3 दुचाकी चोरल्या. तर सांगली आणि पुण्यातून चोरलेल्या या दुचाकींची 2,30,000 रुपये किंमत असून हा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, अविनाश पाटील, मच्छिंद्र राठोड, प्रकाश गायकवाड यांनी केली आहे.